मंडळी नमस्कार. पावसाळ्याच्या दिवसामध्ये स्वीटकॉर्न मकेला मोठी मागणी असते. चवीला गोड असणारी ही मका मोठ्या प्रमाणात विकली जाते. त्यामुळे ही मका शेतकऱ्यांना मालामाल करत असते. 1 किलो बियाणापासून 6 ते 7 टनापर्यंत उत्पन्न शेतकरी राजा घेऊ शकतो. त्यामुळे ही मका लागवडीकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कल वाढल्याचे पाहावयास मिळत आहे. या मकेचे कणीस बाजारामध्ये एक कणीस 10 ते 15 रुपयांना विकले जाते आणि एवढेच नव्हे तर जागेवर या मकेची विक्री होत असल्यामुळे ही मका शेतकऱ्यांना मालामाल करत आहे. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या vision varta या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज घर बसल्या आपल्याला शेतीविषयक नवनवीन यशोगाथा व प्रयोग पाहता येतील. स्वीटकॉर्न मका ही सध्या शेतकऱ्यांना मालामाल करणारी मका म्हणून भाव खात आहे.